श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पितृपक्ष पाठ सुरू झालेला आहे. तर त्या पितृपक्षात तुम्हाला कणकेचे दिवे कुठे लावायचे आहे? तर पितृपक्षात घरात या ठिकाणी लावा कणकेचे दिवे, म्हणजे पितृदोष होईल दूर, आर्थिक तंगीसुद्धा मिटेल. तर पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे म्हणजेच पितरांचे श्राद्ध तर्पण करण्याची पद्धत आहे. त्यामुळे पित्र खुश होतात आणि आपल्यावर कृपा करतात. अशी आहे मान्यता की पितृपक्षात घरातील काही विशिष्ट ठिकाणी गव्हाच्या पिठाचे दिवे लावल्याने पितृदोष दूर होतो असे मानले जातात की तसेच यामुळे पैशासंबंधित सुद्धा अडचणी दूर होतात आणि त्यामुळे पाहुण्यातही घरातही जागाही कणकेचे दिवे लावावे. तर पितृपक्षाला खूप महत्त्व दिलेले आहे. तर यावर्षी पितृपक्ष 7 सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे आणि या काळात लोक आपल्या पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान करतात. यामुळे पितृ प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. पितृपक्षात पूर्वजांना आठवून घरातील काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे म्हणजेच कणकेचे दिवे लावायचे आहे आणि ते चांगले फळ मिळते, पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये समस्या दूर होतात. तर आपण पिठाचा दिवा कोणत्या ठिकाणी लावायचा आहे तर आपण इथे बघणार आहोत. तर मुख्य दरवाजाबाहेर दिवा लावायचा आहे. तर पितृपक्षात घराच्या मुख्य दरवाजाबाहेर कणकेचा दिवा लावणे खूप शुभ मानले जातात आणि हा उपाय संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होतो. पितृपक्षात मुख्य दरवाजाबाहेर कणकेचा दिवा लावल्याने पूर्वज खुश होतात आणि त्यांची कृपासुद्धा कुटुंबावर सदैव राहते. तसेच पितृपक्षात घराच्या मुख्य दरवाजा देखील नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. तर दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. तर वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही पितरांची आणि यमराजांची दिशा मानली जाते. म्हणून पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करून घरच्या दक्षिण दिशेला कणकेचा दिवा लावायचा आहे. यासाठी चौमुखी दिवा वापरणे उत्तम मानले जाते. असे केल्याने पितृदोषातून सुटका मिळते आणि घरातील अडचणी दूर होतात. दक्षिण दिशेला चौमुखी दिव्याने मोहरीचे तेल टाकून दिवा लावल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरातील गरिबी दूर होते. तर अशा प्रकारे या दिशेला तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर पितरांचा फोटोपाशी दिवासुद्धा तुम्हाला इथे लावायचा आहे. तर पितृपक्षात ज्या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कणकेचा दिवा लावायचा आहे. तर असे केल्याने घरातील गरिबी, सर्व आर्थिक अडचणी दूर होते आणि पूर्वजांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळतो.
तर जर तुम्ही आर्थिक तंगीचा सामना करत असाल तर पितृपक्षात हा उपाय नक्की करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक स्थिती मजबूत होते आणि कुटुंबाला देखील पैशाची कमतरता भासत नाही. उत्तर पूर्व दिशेला दिवा लावल्याने पितृपक्षात घरच्या उत्तर दिशेला, ज्याला ईशान्य कोन देखील म्हणतात, तिथे कणकेचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांवर लक्ष्मीची कृपा राहते आणि सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. तसेच रात्रीच्या वेळी आपल्या किचनमध्ये सुद्धा पाणी ठेवण्याच्या जागी एक दिवा लावा. यामुळे पित्र प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा सदैव कुटुंबावर राहते. या उपायाने घर आणि घरातील सुख समृद्धी येते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये चांगले संबंध राहते. तर अशा प्रकारे इथे तुम्हाला पितरांसाठी कणकेचा दिवा लावायचा आहे आणि या कणकीच्या दिव्याच्या उपायामुळे तुम्हाला सदैव लक्ष्मी तुमच्या घरांमध्ये नांदेल आणि पितरांचा आशीर्वादसुद्धा भरभरून तुम्हाला इथे प्राप्त होणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.